मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड पोलीस दलाचा कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. या प्रकरणामुळं पोलिसांची विश्वासार्हता धोक्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर बीड जिल्हा आणि पोलिसांमध्ये एक मोठा निर्णय घेत 600 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या या करण्यात आल्या. पोलीस दलात रूट शेकअप, गुन्हेगारांवर वचक बसवण्याचा प्रयत्न. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी ही मोठी हालचाल राबवली असून पोलीस कॉन्स्टेबलपासून ते ग्रेड उपनिरीक्षकांपर्यंतच्या कर्मचाऱ्यांचा समावेश या बदल्यांमध्ये. अनेक पोलीस कर्मचारी मागील अनेक वर्षांपासून एकाच पोलीस ठाण्यात कार्यरत होते. त्यामुळे स्थानिक गुन्हेगारांशी त्यांच्या संबंधाची शक्यताही वर्तवली जात होती आणि त्याच अनुषंगानं ही धडक कारवाई करण्यात आली. सरपंच हत्या प्रकरणानंतर पोलिसांवरती गंभीर आरोप. संतोष देशमुख यांच्या अपहरणानंतर पोलिसांकडून त्वरित कारवाई झाली नसल्यानं त्यांची हत्या टळली नाही, असा आरोप देशमुख यांच्या कुटुंबियांनी केला होता. त्यामुळे पोलीस दलावर टीकेची झोड उठली होती. याच प्रकरणात काही पोलिसांना निलंबित देखील करण्यात आलं होतं. जनतेचा दबाव, लोकप्रतिनिधींची मागणी अखेर सफल. बीड पोलीस दलातील भोंगळ कारभारावर संतप्त झालेल्या नागरिकांनी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी पोलिसांच्या बदल्यांची मागणी केली होती. अखेर या मागणीला प्रतिसाद देत एकाच वेळी 600 कर्मचाऱ्यांची बदली करून पोलीस प्रशासनाने मोठं पाऊल उचललं आहे.